आपण बघणार आहोत एक पावसाचं गाणं. शब्द आहेत टप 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 काय बाहेर वाजतंय ते पाहू, चल ग आई चल ग आई पावसात जाऊ, भिर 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 अंगणात बघ वारे नाचतात, गर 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 त्या संगे चल गिरक्या घेऊ चल ग आई. आकाशी गडगडते म्हातारी का दळते, गडडगुडूम गडडगुडूम ऐकत ते राहू. ह्या गारा सटासटा आल्या चटाचटा, पट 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 वेचुनिया ओंजळीत घेऊ. फेर गुंगुनी धरू भोवऱ्या परी फिरू, ये पावसा घे पैसा गीत गोड गाऊ. पहा फुले लता तरू चिमणी गाय वासरू, चिंब भिजती मीच तरी का घरात राहू. तर आता आपण ह्या गाण्याचा थोडक्यात अर्थ बघूया. एक छोटा मुलगा आपल्या आईला म्हणतो, बाहेर टप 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 कसला आवाज येतोय ग, आपण बाहेर जाऊया पाहूया. आणि त्याला कळतं की अरे हा तर पावसाचा आवाज आहे, म्हणजे पाऊस सुरू झाला. मग तो म्हणतो, चल ना गाई आपण पावसात जाऊ ना. आई आपल्या अंगणात वारा कसा भिरभिर भिरभिर नाचतोय, त्या भिरभिर नाचणाऱ्या वाऱ्याबरोबर आपण गरगर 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 अशा गिरक्या घेऊ, चल ना गाई. आकाशात जेव्हा गडडगुडूम गडडगुम गुडूम असा आवाज येतो तेव्हा असं वाटतं की आजी जणू काही दळण दळते आहे आणि तो गडडगुडूम आवाज ऐकत राहावा असं वाटतो. अगं आई, ह्या पावसात गारा कशा सटासट पडतायत, त्यांचा आवाज कसा चट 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 येतोय, चल ह्या गारा आपण वेचूया, ओंजळीत घेऊया, चल ना गाई पावसात जाऊ. आणि ह्या पावसात भोवऱ्यासारखा फेर धरू आणि पावसाचे गाणे गाऊया. ये रे ये रे पावसा तुला देतो पैसा. तसंच ह्या पावसामुळे फुलं, वेली, झाडं, चिमण्या, गाय, वासरू सगळी सृष्टी कशी चिंब भिजली आहे. मग मी घरात राहून करू काय? मी पण पावसात भिजायला जाणार. आणि आई तू पण चल, आपण पावसात जाऊ, मस्त मजा करू, भिजू. असा ह्या गाण्याचा अर्थ आहे. आता आपण हे गाणं तबल्याबरोबर म्हणूया. टप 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 काय बाहेर वाजतंय ते पाहू, टप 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 काय बाहेर वाजतंय ते पाहू, चल गाई चल गाई पावसात जाऊ, चल गाई चल गाई पावसात जाऊ, टप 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 काय बाहेर वाजतंय ते पाहू. भिर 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 अंगणात बघवारे नाचतात, भिर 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 अंगणात बघ वारे नाचतात. गर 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 त्या संगते चल गिरक्या घेऊ. चल ग आई, टप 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 काय बाहेर वाजतंय ते पाहू. आकाशी गडगडते म्हातारी कादळते, आकाशी गडगडते म्हातारी कादळते. गडाड गुडुम गडाड गुडुम ऐकत ते राहू, गडाड गुडुम गडाड गुडुम ऐकत ते राहू. टप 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 काय बाहेर वाजतंय ते पाहू. ह्या गारा सटा सटा आल्या चटा चटा, ह्या गारा सटा सटा आल्या चटा चटा. पट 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 वेचुनिया, पट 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 वेचुनिया ओंजळीत घेऊ. टप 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 काय बाहेर वाजतंय ते पाहू. खेर गुंगुनी धरू भोवऱ्या परी फिरू, खेर गुंगुनी धरू भोवऱ्या परी फिरू. ये पावसा घे पैसा, ये पावसा घे पैसा, गीत गोड गाऊ. टप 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 काय बाहेर वाजतंय ते पाहू. पहा फुले लता तरू चिमणी गाय वासरू, पहा फुले लता तरू चिमणी गाय वासरू. चिंब भिजती मीच तरी का घरात राहू, चिंब भिजती मीच तरी का घरात राहू. टप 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 काय बाहेर वाजतंय ते पाहू, टप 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 काय बाहेर वाजतंय ते पाहू. चल गाई चल गाई पावसात जाऊ, टप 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 काय बाहेर वाजतंय ते पाहू. टप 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 काय बाहेर वाजतंय ते पाहू. टप टप टप.